आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
दीक्षाभूमीवरील तोडफोड प्रकरणात वंचितच्या शहराध्यक्षावर गुन्हा दाखल. नागपूर दीक्षाभूमी ट्रस्टींनी जो काही गनिमी कावा केला होता, त्यामुळे दीक्षाभूमीचं परिसर खणून अंडरग्राऊंड पार्किंगच्या नावाखाली भलतेच काम करण्याचा डाव भीमसैनिकांनी उधळून लावला. यासाठी वंचित बहुजन आघाडीचे नागपूरचे शहराध्यक्ष यांच्यासह पंधरा जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. असे अनेक गुन्हे घ्या, पण दीक्षाभूमी, चवदार तळे, दादर चैत्यभूमीचे रक्षण करा, असे जनसामान्य भीमसैनिक बोलत आहेत.
उचला एक एक गोटा टाका त्याच्यावर. सगळे फोन करू करू बोलवलं पाहिजे.
दीक्षाभूमि के गद्दारों ने, मिट्टी बेची सालों ने, दीक्षाभूमि के गद्दारों ने मिट्टी बेची सालों ने। विश्वरत्न, ज्ञानरत्न, सूर्यरत्न, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अरे ताकत से बोलो, ताकत से बोलो, ताकत से बोलो.
विजय.
One sound, one thing. अरे वन साउंड, वन थिंग.